प्रोटीन, कॅल्शियम, विटॅमिन्सचा खजिना आहेत शेवग्याच्या शेंगा. कधीही औषध घेण्याची गरज पडणार नाही. श्री स्वामी समर्थ. Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. अनेक जण आवडीने शेवग्याच्या शेंगा खातात, पण या शेंगांचे फायदे फारच कमी लोकांना माहीत असतात. जर तुम्हाला शेवग्याच्या शेंगांची भाजी खाण्याचे फायदे सांगितले तर तुम्ही अधूनमधून नाही तर नियमितपणे शेवगाच्या शेंगाची भाजी खाल. या शेंगांची केवळ खासियत नसून आरोग्यासंबंधी वेगवेगळ्या समस्या याने दूर केल्या जाऊ शकतात. इतकेच काय तर मांस, अंडी आणि दुधापेक्षाही जास्त प्रोटीन तुम्हाला या भाजीतून मिळू शकतं. शेवग्याच्या शेंगा या अनेक फायदेशीर तत्वांचा भांडार आहे, कारण यात भरपूर प्रमाणात protein, amino acid, beta carotene, calcium, fibre, sodium आणि वेगवेगळे फिनॉलिक असतात. शेवग्याच्या केवळ शेंगाच नाही तर याच्या पानांचा देखील भाजीसाठी वापर केला जातो. शेवग्याच्या शेंगा खाल्ल्यास शरीरातील रक्ताचे प्रमाण वाढते, तसेच शेंगेत लोहाचे प्रमाण मोठ्या प्रमाणात असते. शेवग्याच्या शेंगेचे सेवन केल्यामुळे आपल्या डोळ्यांचे आरोग्य निरोगी राहते. नियमित सेवन केल्यामुळे शरीरातील कॅल्शियमचे प्रमाण वाढते आणि हाडे मजबूत होण्यास मदत होते. शेवग्याच्या शेंगेचे सेवन केल्यामुळे शरीरातील थकवा दूर होतो. शेवग्याच्या शेंगेचे सेवन केल्यामुळे शरीरातील पचनक्रिया सुधारते. शेवग्याच्या शेंगेचे सेवन केल्यामुळे वजनावर नियंत्रण राहते. शेवग्याची पाने आणि नारळाच्या पाण्याचे मिश्रण करून पिल्यामुळे जुलाब आणि कावीळ यापासून सुटका होते. ज्या लोकांना डायबिटीस आहे त्या लोकांसाठी शेवगा खूप फायदेशीर आहे. त्यासाठी आहारात शेवग्याच्या शेंगेचा वापर करावा. शेवग्याच्या शेंगेत रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी पोषक तत्वे असतात. शेवग्याची पानं, फुलं, फळं, बिया, साल आणि मूळ यांचा उपयोग औषध निर्मितीसाठी केला जातो. पानांचा रस आणि मध मोतीबिंदू असलेल्या रोग्यासाठी खूप फायदेशीर ठरतो. शेवग्याचे सेवन केल्यामुळे आपल्या शरीरातील ब्लड प्रेशर नियंत्रणात राहते.
ज्यांना हाय ब्लड प्रेशरची समस्या असेल अशा लोकांनी शेवग्याच्या शेंगांची भाजी खाणं फायदेशीर ठरतं. तसेच यामुळे अस्वस्थता, चक्कर येणे आणि उलटी होणे अशाही समस्या दूर होतात. शेवग्याच्या शेंगेमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ए असतं, ज्याचा वापर पूर्वीपासून सौंदर्यासाठी केला जातो. जर तुम्ही या शेवग्याच्या शेंगांचा आहारात नियमित समावेश कराल तर तुमच्या वाढत्या वयाची लक्षणे दिसणार नाहीत. तसेच यामुळे डोळ्यांची दृष्टीही चांगली राहते. शेवग्याच्या शेंगांमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतात, ज्याने तुम्हाला हाडे मजबूत करण्याला मदत मिळते, तसेच दातही मजबूत होतात. म्हणूनच लहान मुलांना या शेंगांची भाजी देणं फायदेशीर मानलं जातं. लठ्ठपणा आणि शरीराची वाढलेली चरबी दूर करण्यासाठी शेवग्याच्या शेंगा एक फायदेशीर उपाय मानला जातो. यात फॉस्फरस भरपूर प्रमाणात आढळतं, जे शरीरातील अतिरिक्त कॅलरीज कमी करतं आणि सोबतच चरबी कमी करून तुमचा लठ्ठपणाही दूर करतं. शेवग्याच्या पानांप्रमाणेच त्याच्या शेंगेमध्ये देखील रक्ताचे शुद्धीकरण करण्याची क्षमता असते. त्यामुळे हे शरीरातील अँटीबायोटिक एजंट म्हणून काम करते. त्यामुळे रक्तातील दूषित घटक वाढल्याने होणारा ॲक्नेचा त्रास, त्वचाविकार कमी करण्यास शेवग्याच्या शेंगा फायदेशीर ठरतात. शेवगाच्या शेंगेमुळे रक्तातील साखर नियंत्रणात राहण्यास मदत होते. परिणामी मधुमेह नियंत्रणात राहण्यास मदत होते. तसेच पित्ताशयाचे कार्य सुधारण्यासह शेंगा फायदेशीर ठरतात. त्यामुळे शरीराचे कार्य आणि स्वास्थ्यही सुधारतं. घशातील खवखव, कफ, श्वास घेताना त्रास होणे असा त्रास होत असल्यास शेवग्याच्या शेंगांचे कपभर सूप प्यावे. यामधील दाहशामक घटक श्वसन मार्गातील टॉक्सिक घटक कमी करण्यास मदत करतात. क्षयरोग, ब्रोंकायटिस, अस्थमा यांसारख्या फुफ्फुसाच्या आजारांमध्येही शेवगाच्या शेंगा उत्तम नैसर्गिक उपाय म्हणून काम करतात. शेवगाच्या पानांमध्ये, फुलांमध्ये अँटीबॅक्टेरियल घटक असतात. यामुळे अनेक प्रकारच्या संसर्गापासून तुमचा बचाव होण्यास मदत होते. शेवगाच्या शेंगांमध्ये मुबलक प्रमाणात आढळणारे व्हिटॅमिन सी शरीराची रोगप्रतिकारक शक्ती सुधारण्यास मदत करतं. तसेच शरीरातील फ्री रेडिकल्सचा धोका कमी करण्यात शेवग्याच्या शेंगा फायदेशीर ठरतात. शेवग्याच्या शेंगांचं सूप नियमित पिल्याने सेक्शुअल health सुधारते. शेवगा हा महिला आणि पुरुष दोघांसाठीही फायदेशीर आहे. शेवग्यामध्ये अँटीबॅक्टेरियल गुण असतात. हे अनेक प्रकारच्या इन्फेक्शनपासून सुरक्षित ठेवण्यात मदत करते. यासोबतच यामधील vitamin C immunity system boost करण्याचे काम करते. शेवग्याच्या शेंगांचं सूप पचनक्रिया मजबूत बनवण्याचे काम करते. यामधील फायबर्स बद्धकोष्ठतेची समस्या होऊ देत नाही.
दम्याची समस्या असल्यावर शेवग्याचे सूप पिणे फायदेशीर असते. सर्दी, खोकला आणि कफपासून सुटका मिळवण्यासाठी याचा वापर घरगुती औषधीच्या रूपात केला जातो. शेवग्याच्या शेंगांचं सूप रक्त शुद्ध करण्यात मदत करते. रक्त शुद्ध झाल्यामुळे चेहरा उजळतो. डायबिटीज कंट्रोल करण्यासाठी शेवगा खाण्याचा सल्ला दिला जातो. गरोदर महिलांकरता शेवग्याच्या शेंगांचे मोठे महत्त्व आहे. यात कॅल्शियमचे प्रमाण खूप जास्त असते. यामुळे गरोदर महिलेच्या शरीरात दुधाची पातळी नियंत्रित राहते. शेवग्याच्या शेंगांमध्ये जीवनसत्वे ए, सी, के, बी आणि खनिजे, लोह, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम सारखे पोषक असतात आणि त्यात फायबर आणि प्रथिने यांचा चांगला स्रोत आहे. त्यामुळे हे सर्व गर्भवती महिलांच्या सर्वांगीण आरोग्यासाठी फायदेशीर ठरते. अनेकदा अपचन झाल्याने पोटाच्या समस्या निर्माण होतात. मात्र शेवग्याच्या शेंगाचा वापर आहारात केल्यास पोटाच्या सर्व समस्या दूर होऊ शकतात. पोटदुखी, गॅस, अपचन आणि बद्धकोष्ठता या समस्या दूर होण्यास मदत होते. आजकाल लोक मोबाईल फोन, कॉम्प्युटर, लॅपटॉप यासारख्या इलेक्ट्रॉनिक उपकरणांना जास्त वेळ देत असतात. यामुळे शेवग्याच्या शेंगांचे सेवन केल्यास तुमचे डोळे निरोगी राहू शकतात. अमेरिकन जर्नल ऑफ न्यूरोसायन्सच्या अभ्यासानुसार शेवग्याच्या शेंगा पुरुषांची प्रजनन क्षमता वाढवण्यासाठी खूप फायदेशीर आहेत. डायबिटीस रुग्णांकरता शेवग्याच्या शेंगा फायदेशीर आहेत. यामुळे रक्तातील शुगर लेवल नियंत्रणात राहते. शेवग्याच्या शेंगा खाल्ल्याने इम्युनिटी मोठ्या प्रमाणात वाढते. यात व्हिटॅमिन सी असल्याकारणाने व्हायरल इन्फेक्शनसारखे आजार दूर होतात. शेवग्याच्या शेंगा आवश्यक खनिजे, कॅल्शियम, लोह आणि फॉस्फरसचा स्रोत असल्याने वाढत्या मुलांची हाडे मजबूत होतात. आहारात नियमित समावेश केल्याने वृद्ध लोकांमध्ये सुद्धा हाडांची घनता पूर्वीसारखी होते आणि ऑस्टिओपोरोसिसची लक्षणे कमी होतात. या शेंगा खाणे लहान मुलांच्या हाडांच्या फ्रॅक्चरला बरं करण्यात फायदेशीर ठरतात. यात असलेल्या कोलेजन प्रोटीन त्वचेच्या मोठ्या छिद्रांवर देखील परिणाम करते आणि त्वचा मऊ करते. शेवग्याची पाने आणि शेंगांची पावडर रक्ताला शुद्ध करण्यास मदत करते आणि त्वचा निरोगी करते. शेवग्याच्या शेंगांमध्ये असलेले शक्तिशाली घटक बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारा पदार्थ गुणधर्म मुरुमांचा त्रास रोखण्यासाठी प्रभावी आहेत.
यात असलेल्या कोलेजन प्रोटीन त्वचेच्या मोठ्या छिद्रांवर देखील परिणाम करते आणि त्वचा घट्ट करते. शेवग्याची पाने किंवा शेंगांची पावडर रक्ताला शुद्ध करण्यास मदत करते आणि त्वचा निरोगी करते. मोरिंगा तेल आणि लीफ पावडर त्वचेवरील सुरकुत्या कमी करण्यासाठी, डाग जाण्यासाठी एक आश्चर्यकारक नैसर्गिक उपाय म्हणून काम करते. मोरिंगाच्या म्हणजेच शेवग्याच्या पानांची पेस्ट त्वचेवर लावा आणि पंधरा मिनिटे राहू द्या आणि स्वच्छ धुवा. यामुळे त्वचेचा रंग उजळतो आणि तुम्ही तरुण दिसू लागाल. मोरिंगा पावडर म्हणजेच शेवग्याची पावडर आता बहुतेक सौंदर्य उत्पादनांमधला एक लोकप्रिय घटक आहे, जी त्याच्या अतुलनीय पौष्टिकतेने त्वचेची चमक आणि आरोग्य सुधारते. याच्या एक्स्ट्रॅक्टमध्ये हायड्रेटिंग आणि क्लिन्जिंग गुणधर्म आहेत, जे प्रदूषकाच्या हानिकारक प्रभावापासून त्वचेचे रक्षण करतात. शेवग्याच्या शेंगांमध्ये जीवनसत्वे ए, सी, के, बी आणि खनिजे लोह, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम यासारखे पोषक असतात आणि त्या फायबर आणि प्रथिने याचा चांगला स्रोत आहेत. हे सर्व गर्भवती महिलांच्या सर्वांगीण आरोग्यासाठी फायदेशीर ठरते. शिवाय त्यात विपुल प्रमाणात फोलेट असल्यामुळे स्पायना बिफिडा, न्यूरोल ट्यूबल दोष, जो नवजात मुलांमध्ये गंभीर जन्माच्या दोषांना कारणीभूत ठरू शकतो, याचा धोका टाळतो. तूर मिसळून शेवग्याच्या पानांचा रस प्रसूतीनंतर स्त्रियांना दिला जातो, ज्यामुळे आईच्या दुधाचे प्रमाण सुधारते. शेवग्याच्या शेंगांमध्ये असलेल्या विपुल अँटीऑक्सिडंट्समुळे मोतीबिंदू आणि डोळ्यांवर उपचार करण्यासाठी फायदेशीर आहेत. डोळ्यांसाठी अनुकूल पोषक कोशिका पडदा जाड होऊ देत नाहीत आणि रेटिना संगिंग थांबवतात. शेवग्याच्या शेंगांमध्ये असलेल्या शक्तिशाली अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्मामुळे ते कोलाई, साल्मोनेला आणि रायझोपसमुळे होणाऱ्या संक्रमणाशी लढायला आपल्याला सक्षम करतात. यामधले अँटीबॅक्टेरियल घटक घसा, छाती आणि त्वचेच्या संसर्गापासून बचाव करण्यासाठी फायदेशीर आहेत. या शेंगांमध्ये क्वेर्सेटिन नावाचा एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट असतो, जो क्षयरोगाच्या उपचारात प्रभावी आहे. या व्यतिरिक्त त्वचेची खरूज, खाज कमी होते. सूज ही अशी स्थिती आहे जिथे शरीरात विशिष्ट ऊतींमध्ये द्रव तयार होतो आणि खरंच सूज वेदनादायक आहे. शेवग्याच्या शेंगांमध्ये नैसर्गिकरित्या असलेलं वेदनाशामक गुणधर्म सूज कमी करू शकतात आणि रोगप्रतिकारक शक्तीही वाढवतात, ज्यामुळे आराम मिळतो.
यकृत हा महत्त्वाचा अवयव आहे जो आपल्या शरीरामधून विष बाहेर काढण्यासाठी जबाबदार आहे आणि पित्तस्राव करून पित्ताशयाला आधार देतो. शेवगाच्या शेंगांमध्ये असलेले हॅपिटोप्रोटेक्टिव्ह फंक्शन यकृताला हानिकारक विषाणूपासून वाचवते, ग्लुटाथिओनच्या उत्पादनाला वाढवते. आपल्या जेवणात नियमित शेवग्याच्या शेंगांचा नियमित समावेश करणे हा शरीरातील अँटीऑक्सिडंट वाढवण्याचा एक चांगला मार्ग आहे. Vitamin A, C, beta carotene आणि नियाझिमायसिन मुबलक प्रमाणात कर्करोगाच्या पेशींची निर्मिती थांबवायला मदत करतात. ह्या व्यतिरिक्त ह्यामधील भरपूर अँटीऑक्सिडंट फ्री रेडिकल्स नष्ट करतात आणि पेशींचं ऑक्सिडेटिव्ह नुकसान टाळतात. रोजच्या जेवणात नियमितपणे शेवग्याच्या शेंगा खात असाल तर किडनी आणि मूत्राशयात मुतखडा होणार नाही. यात भरपूर प्रमाणात असलेली अँटीऑक्सिडंट्स मूत्रपिंडातून विष बाहेर काढून टाकण्यास मदत करू शकते. शेवग्याच्या शेंगांमध्ये बायोॲक्टिव्ह नियाझिमिन आणि आयसोथियोसायनेट असतात, ज्याने धमन्या घट्ट होत नाही आणि उच्च रक्तदाब वाढण्याची शक्यता कमी होते. यातले अँटीऑक्सिडंट हृदयापर्यंत रक्त आणि पोषक तत्वांचे अभिसरण सुधारतात आणि उच्च रक्तदाब नियंत्रित करतात. थायमिन, रायबोफ्लेविन, नियासिन आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्व यासारख्या आवश्यक बी जीवनसत्वांनी समृद्ध असल्याने पाचन रसाचे स्राव वाढवण्यात शेवग्याच्या शेंगा हमखास कामाला येतात आणि पचन प्रणाली सुलभ व्हायलाही शेंग मदत करते. कार्ब, प्रथिने आणि चरबी कमी करून पचनक्रियेत मदत करते. शेवग्याच्या शेंगात व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट असतं. ही सर्दी, फ्लूशी लढायला मदत करते आणि बऱ्याच साथीच्या रोगांना दूर ठेवते. ड्रमस्टिक सूज आणि बॅक्टेरियाच्या वाढीला थांबवते, ज्याने दमा, खोकला, घरघर आणि श्वसन समस्येची लक्षणे कमी होतात. सामान्य खोकला आणि इतर आजारांपासून आराम मिळवण्यासाठी शेंगांचं सूप प्या, जे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते आणि रोगांना कमी करते. शेवगा ही उच्च पौष्टिक मौल्यांसाठी एक अत्यंत अमूल्य भाजी आहे. शरीरातील चैतन्य आणि लैंगिक शक्ती सुधारण्यासाठी शेवग्याच्या शेंगा खाणे हा चांगला उपाय आहे. यात कामोत्तेजक गुणधर्म आहेत, जे कामवासना सुधारण्यात आणि उपचार करण्यात मदत करतात. अमेरिकन जर्नल ऑफ न्यूरोसायन्समध्ये प्रकाशित केलेल्या अभ्यासात असे दिसून आले आहे की ड्रमस्टिक्स किंवा शेवग्याच्या शेंगांमध्ये आश्चर्यकारक कामोत्तेजक गुणधर्म असतात आणि टेस्टोस्टेरॉनचा स्तर सुधारतो. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या लाईफ एव्हिएशन या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.